दंडवत प्रणाम मंडळी, आज आपण आलो आहोत नाशिकपासून आडगावकडे येताना पाच ते सहा किलोमीटर अंतरावर असलेले श्री चक्रधर स्वामी यांचे चरणांकित स्थान मंदिर, जे श्री कृष्ण मंदिर ह्या नावाने ओळखले जाते. आपल्याला आडगावच्या दिशेला येताना डाव्या हाताला हे मंदिर लागते. श्री चक्रधर स्वामी आपल्या भक्तजनांसोबत गंगा तीराने भटकंती करत करत ब्रह्मगिरी, अंजनेरी, गंगापूर मार्गे नंतर पंचवटीकडून आडगावला जात असताना स्वामींना ह्या ठिकाणी आसन घेण्याची इच्छा झाली आणि मग स्वामींनी येथे आसनस्थ झाले. आणि ह्याच ठिकाणी स्वामींनी बाईसांना चौरंगी विद्या म्हणजे काय याबद्दल निरूपण केले, म्हणून ह्या स्थानाला चौरंगी विद्या स्थान असेही संबोधले जाते. चला तर मग बघूया चौरंगी विद्या म्हणजे काय आणि काय आहे या स्थानाची लीळा. Skill master Rameshwar ह्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे आणि ह्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. दंडवत प्रणाम. ह्या ठिकाणी स्वामींनी उपाध्यांना पाणी आणण्यास सांगितले. उपाध्य सर्वत्र फिरून आले, परंतु त्यांना पाणी कुठेच मिळाले नाही. आणि मग बाईसा स्वामींना म्हणाल्या, बाबा, उपाध्यांना तर कुठेच पाणी मिळाले नाही. मग स्वामींनी त्यांच्या इच्छाशक्तीने एक पाण्याचा तलाव निर्माण केला आणि सांगितले, आम्ही सांगतो त्या दिशेला जा, तुम्हाला पाणी मिळेल. मग उपाध्याय स्वामींच्या आज्ञेनुसार गेले असता त्यांना खरोखरच एक पाण्याचा तलाव दिसला आणि त्यांना स्वामींच्या ईश्वरीय शक्तीचा अनुभव आला आणि मनातल्या मनात म्हणाले, असे हे आपले स्वामी जे कधीच आपले ईश्वरत्व दाखवित नाही. मग त्यांनी पाण्याने घागर भरून घेतली आणि स्वामींचे श्रीचरण धुतले. याच ठिकाणी दुसरी लीळा अशी आहे की स्वामी आसनस्थ असताना त्यांना एक बोरीचे तोडलेले झाड दिसले आणि त्या झाडाच्या खोडाला कोवळे कोंब म्हणजे डीर फुटलेले होते. हे बघून स्वामी बाईसांना म्हणाले, बाई, बघितलं का, तोडलेल्या झाडाला कोंब फुटणे हा त्याचा नैसर्गिक गुणधर्म आहे. परंतु हे जर हातपाय तोडलेल्या माणसाच्या बाबतीत झाले तर त्याला परत हातपाय आले तर त्याला चौरंगी विद्या झाली असे समजावे.
त्यावर बाईसा म्हणाल्या, बाबा, ही चौरंगी विद्या म्हणजे काय हो? त्यावर स्वामी म्हणाले, सप्तशृंगीच्या खालच्या बाजूला एक राजा राज्य करीत होता. त्याला दोन राण्या होत्या. मोठ्या राणीचा मुलगा तरुण, रूपवान, देखणा होता. लहान राणीला त्या राजकुमाराकडून शरीरसुख घेण्याची इच्छा झाली, म्हणून ती त्याच्या शयनगृहात गेली आणि त्याच्यासोबत शारीरिक चाळे करू लागली. राजकुमार हा सुशील, चारित्र्यवान होता, म्हणून त्याने सांगितले की जशी माझी आई तशीच तू पण माझी आई आहेस, हे करणे योग्य नाही. हे ऐकून राणीला खूप राग आला, परंतु आपली चूक राजाला समजू नये म्हणून तिने स्वतःचे कपडे फाडून अंगावर ओरखडे ओढून घेतले आणि स्वतःच्या कक्षेत जाऊन पडली. राजा जेव्हा महालात आला आणि राणीची ही अवस्था बघून विचारणा केली असता राणी म्हणाली, माझी ही अवस्था तुमच्या मुलानेच केली आहे. त्यावर राजाने झालेल्या घटनेची कोणतीही सत्यता पडताळून न पाहता राज्यसभा बोलावली आणि अशा गुन्ह्यासाठी कोणती शिक्षा केली पाहिजे म्हणून त्याने त्याच्या विद्वान पंडितांचा सल्ला घेतला. पंडितांच्या सल्ल्यानुसार त्या राजकुमाराचे दोन्ही हात कोपरापासून आणि पाय गुडघ्यापासून कापून म्हणजे त्याचा चौरंग करून जंगलात सोडून देण्यात आले. त्याच रस्त्याने मच्छिंद्रनाथ जात असताना त्या राजकुमारास बघितले आणि त्यावर विचारणा केली असता राजकुमाराने सर्व हकीकत सांगितली. मग मच्छिंद्रनाथाने त्या राजकुमारास एका दगडी कपारीपाशी ठेवले आणि स्वतःच्या विद्याशक्तीच्या सामर्थ्याने एक दगडी शिळा अधांतरीत त्या राजकुमारावर ठेवली आणि नाथपंथाचा एक मंत्र सांगून त्या शिळेकडे बघत मंत्राचे उच्चारण करण्यास सांगितले. त्याचबरोबर हेही सांगितले की जर इकडे तिकडे बघितले तर ही ही शिळा तुझ्या अंगावर पडून तुझा मृत्यूही होईल. नंतर जवळपासचे गुराखी त्यांना सांगितले की तुम्ही जेव्हा दुपारच्या शिदोऱ्या खाल तेव्हा थोडासा अन्नरस ह्या राजकुमाराच्या तोंडात टाकावा. असे सांगून मच्छिंद्रनाथ तेथून निघून गेले. असे एकूण बारा वर्षे निघून गेले. बारा वर्षानंतर त्या राजकुमारास हातपाय फुटले आणि राजकुमार पूर्ववत झाला. मग त्या राजकुमाराने सिद्धी प्राप्त करून घेतली आणि तोही चौरंगीनाथ नावाने ओळखू जाऊ लागला.
भाविकांनो, आज ह्या व्हिडिओत इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया अशीच एक नवीन लीळा घेऊन श्री चक्रस्वामी यांची. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जाता जाता एक विनंती भाविकांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुमच्या काही सूचना असतील, अभिप्राय असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्याची दखल घेऊ. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दंडवत प्रणाम. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय.
भक्ताचे माहेर तू, द्रौपदीचा धावा दे, तव नामाचा वेध दे, अज्ञानाला बोध दे.